नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आज मी तुमच्यासाठी परत एक नवीन महत्त्वपूर्ण माहिती, महत्त्वपूर्ण अपडेट आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये घेऊन आलो. तर मित्रांनो, आजचं जे काही अपडेट असणार आहे ते आपल्या शेतकरी बांधवांसाठी नक्की महत्त्वाचं असणार आहे, कारण की PM किसान योजनेअंतर्गत भरपूर शेतकऱ्यांना आता इथे जो काही लाभ आहे तो इथे भेटणार नाही. सर्व शेतकऱ्यांचा लाभ इथे आता बंद करण्यात येणार आहे, कारण की या योजनेअंतर्गत काय महत्त्वाचे अपडेट इथे करण्यात आलेले आहे. जर तुम्ही पण या अटीमध्ये बसत नसाल तर तुम्हाला या योजनेअंतर्गत, PM किसान योजनेअंतर्गत कोणत्याही प्रकारचा लाभ इथे 2000 रुपयाचा लाभ इथे भेटणार नाही. तर ती महत्त्वाची नोटीस काय आहे, काय महत्त्वाचं अपडेट आलेलं आहे, त्याचंच अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि अशाच माहितीसाठी आपलं चॅनल जॉईन करायला विसरू नका. चला तर पाहूया महत्त्वाचा अपडेट काय. तर त्यासाठी गुगलवर आलो, इथे PM kisan search केल्यानंतर जे काही आपले PM किसानची ऑफिशियल वेबसाईट आहे इथे मी ती ओपन केलेली आहे. तर इथे पाहू शकता, माननीय प्रधानमंत्री 2 ऑगस्ट 2025 रोजी वाराणसी येथून PM किसान योजनेचा 20वा हप्ता ऑनलाईन पद्धतीने सर्व शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये ते ट्रान्सफर करण्यात आलेले आहे. त्याचं एक महत्त्वपूर्ण अपडेट इथे दिलेले आहे. सर्व शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये PM किसान योजनेअंतर्गतचा जो काही 20वा हप्ता असेल तो ऑनलाईन पद्धतीने आलेला असेल. यामध्ये जे काही किसान, जे काही शेतकरी असणार आहे त्यांची eKYC अनिवार्य असणार आहे. OTP किंवा OTP आधारे किंवा थंब आधारे CSC सेंटरवर जाऊन तुमची eKYC complete असणे आवश्यक आहे. म्हणजे PM किसान योजनेअंतर्गत जर तुम्हाला 20 हप्ता अजूनही भेटला नसेल तर तुम्हाला सर्वात अगोदर तुमची KYC complete करायची. PM किसान नोंदणीकृत शेतकऱ्यांसाठी eKYC अनिवार्य आहे. OTP आधारित eKYC PM किसान पोर्टलवर उपलब्ध आहे. बायोमेट्रिक आधारित eKYCसाठी जवळच्या CSC सेंटरवर तुम्हाला इथे जायचं आहे. हे eKYC करणे तुम्हाला इथे मॅन्डेटरी आहे. eKYC केल्याशिवाय तुमच्या अकाउंटमध्ये पैसे येणार नाही. आणि यामध्ये महत्त्वाची अट काय आहे, महत्त्वाची सूचना काय इथे पाहू शकता तुम्ही. महत्त्वाची सूचना तर यामध्ये विभागीय काही संशयित प्रकरणे ओळखली आहेत, ज्यामध्ये PM किसान योजनेच्या मार्गदर्शक तत्वांमध्ये नमूद केलेल्या वगळण्याचा निकषात इथे घेऊन आले. यामध्ये उदाहरणार्थ कोणकोणत्या अटी आहेत, तर यामध्ये पहिली अट पाहू शकता, 1 फेब्रुवारी 2019 नंतर जमिनीची मालकी घेतलेले जे काही शेतकरी असणार आहे अशा सर्व शेतकऱ्यांना आता या योजनेअंतर्गत कोणत्याही प्रकारचा लाभ इथे भेटणार नाही. आता इथे बाब तुम्हाला इथे लक्षात घ्यायची आहे. म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी 1 फेब्रुवारी 2019 नंतर कोणत्याही प्रकारची शेती खरेदी केली असेल तर अशा कोणत्याही शेतकऱ्यांना या योजनेअंतर्गत लाभ भेटणार नाही. ही बाब इथे लक्षात गेलेली आहे. दुसरा अपडेट पाहू शकता. यामध्ये दुसरा अपडेट आहे, ज्या प्रकरणांमध्ये कुटुंबातील एकापेक्षा जास्त सदस्य लाभ घेत असतील, जसं की उदाहरणार्थ पती पत्नी दोघेही घेत आहे, प्रौढ सदस्य घेत आहे, अल्पवयीन विद्यार्थी मुलं घेत आहे, तर अशा प्रत्यक्ष पडताळणी पूर्ण होईपर्यंत अशा प्रकरणाचे फायदे तात्पुरते इथे रोखण्यात आलेले आहे. हे पण तुम्हाला बाब इथे लक्षात घ्यायची आहे. म्हणजे एकाच घरातील 4-5 सदस्य जर या योजनेअंतर्गत लाभ घेत असेल तर या संपूर्ण लाभ इथे स्टॉप करण्यात आलेला आहे. अशा शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ इथे भेटणार आहे. ही पण महत्त्वाची बाब इथे लक्षात इथे घेण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचा अपडेट आहे जे की शेतकरी बांधवांना माहीत असणे आवश्यक आहे. आणि अजून एक मध्ये यामध्ये एक महत्त्वाचा अपडेट म्हणजे ज्या शेतकऱ्यांना या योजनेअंतर्गत लाभ भेटला नसेल त्यांनी नक्की मला कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून मी त्यांना मदत करेल. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.